Manoj जरांगेंच्या उपोषणाचा दुसरा दिवस, तर सकारात्मक प्रतिसाद दिल्यास जरांगेंच्या उपोषणाला भेट देणार, मंत्री पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेला मोठं यश. फरार तौसिफ रियाजला लोणावळ्यातून अटक. तौसिफ रियाज हा टोरेस कंपनीचा सीईओ. टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेला मोठं यश. फरार तौसिफ रियाजला लोणावळ्यातून अटक. तौसिफ रियाज हा टोरेस कंपनीचा सीईओ. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते कोस्टल रोडचं लोकार्पण. 15 मिनिटात करता येणार मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास. दादरमध्ये बेस्टच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन. बस चालक आणि वाहकांचं आंदोलन. राज्यपालांविरोधात जोरदार घोषणाबाजी. पुण्यातील जीबीएस बाधित रुग्णाचा मृत्यू. सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात मृत्यू. आजारामुळे पुणे महानगरपालिका ॲक्टिव्ह मोडवर. देशभरात 76व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह. सुवर्ण भारत वारसा आणि विकास ही थीम.